नमस्कार. दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतून दुःखद बातमी समोर येत आहे. ज्येष्ठ अभिनेते sreenivasan यांचे वयाच्या एकोणसत्तरव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. sreenivasan यांनी जवळजवळ चार दशके आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचे मनोरंजन केले होते. ते दिग्गज अभिनेता असण्यासोबतच एक प्रसिद्ध लेखक आणि निर्माता देखील होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत दोनशे पंचवीसहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आणि चाहत्यांची मने जिंकली होती. अभिनेते sreenivasan हे अभिनयाव्यतिरिक्त चित्रपट लिहिणे आणि निर्मिती देखील करायचे. त्यांनी त्यांच्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले होते. अभिनय आणि दिग्दर्शनाव्यतिरिक्त त्यांनी अनेक चित्रपट देखील लिहिले, जे आजही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहेत. sreenivasan यांना त्यांच्या शानदार कारकिर्दीसाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, दोन फिल्मफेअर पुरस्कार आणि सहा केरळ राज्य चित्रपट पुरस्कार मिळाले होते. त्यांच्या अशा अचानक मृत्यूच्या बातमीने मनोरंजन विश्वाची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.